उमेदच्या कंत्राटी कामगारांचामुंबईत मोर्चा. सांगलीतल्या महिला निघाल्या मुंबईला. कंत्राटी कामगारांना कायम करण्यासह विविध मागण्या. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अर्थात उमेद अंतर्गत काम करणाऱ्या महिला कर्मचारी यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी बुधवार दिनांक 10 पासून मुंबईत मैदानावर सुरू असलेल्या बेमुदत धरणे आंदोलनात सहभागी होण्यासाठी उमेद अंतर्गत काम करणाऱ्या सांगली जिल्ह्यातल्या महिला कर्मचारी गुरुवारी रात्री मुंबईकडे रवाना झाल्या. मागण्या मान्य होईपर्यंत आझाद मैदानावर बेमुदत धरणे आंदोलन सुरू असून 3 दिवस झालं तरी कोणताही तोडगा न निघाल्यानं आंदोलन अधिक तीव्र करण्याच्या दृष्टीनं या महिला आझाद मैदानावर निघाल्या असल्याची माहिती संघटनेच्या मिरज तालुका सचिव शशिकला गावडे यांनी दिली. उमेद अंतर्गत काम करणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत कायम करण्याच्या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांसाठी उमेद महाराष्ट्र राज्य महिला आणि कर्मचारी कल्याणकारी संघटनेच्या वतीनं सोमवारी मुंबईत महामोर्चा काढण्याचा निर्णय घेतला होता. पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मंगळवारी बैठक घेऊन त्यामध्ये तोडगा काढण्याचं आश्वासन देत मोर्चा रद्द करण्याची विनंती केली होती. त्यानुसार संघटनेनं हा मोर्चा रद्द केला. पण मुख्यमंत्री शिंदे यांनी यासंदर्भात कोणतीही कार्यवाही न केल्यामुळं संघटनेनं बुधवारपासून आझाद मैदान मुंबई इथं बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलंय. सांगली जिल्ह्यातील उमेद महाराष्ट्र राज्य महिला आणि कर्मचारी कल्याणकारी संघटनेच्या पदाधिकारी आणि कर्मचारी गुरुवार दिनांक 11 रोजी रात्री मुंबईकडे रवाना झाले. प्रमुख पदाधिकारी वैशाली पाटील, अधिका बाबर, नंदिता खटावे, गायत्री कांबळे, शोभा निकम, सारिका चव्हाण, सुमेधा शिंदे या प्रमुख प्रतिनिधींसह महिला मोठ्या संख्येनं मुंबईकडे रवाना झाल्या.
जय उमेद.
जय उमेद.
आज आपण आपल्या महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन अभियानाअंतर्गत आज मुंबईला जो महामोर्चा चालू आहे, आजचा तिसरा दिवस आहे. त्या मोर्चासाठी आपण आज सांगली जिल्ह्यातून मिरज तालुक्याच्या सगळ्या महिला आपण जात आहोत तिथे आणि आपल्या काही प्रलंबित मागण्या आहेत, त्या मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी आपण तिथं जात आहोत. आणि आपल्या प्रभाग संघाच्या ज्या पदाधिकारी आहेत त्यांचं सुद्धा मानधन वाढ व्हावं किंवा आपल्या CRP bank city यांचं मानधन वाढ व्हावं, आपल्याला कंत्राटीवरून आपल्याला शासनाचे कर्मचारी करून घ्यावे, यासाठी आपला प्रयत्न चालू आहे आणि आपल्या मागण्या मान्य व्हाव्यात एवढं बोलून जय उमेद.
जय उमेद.